नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर छोटी छोटी आपली मका आहे ती गायांना उपटून घेऊन चालले. तर छोटी म्हणजे भरपूर अशी हातभर लांब एवढी मका आहे, त्याच्यामुळं खायला तिला काही अडचण येणार नाही, निबर झालेली आहे. तर वयाप्रमाणे ती भरपूर मोठी आहे, तर ती उपटून टाकते. तर आपलं आज येऊ राहिलं ट्रॅक्टर याच्यासाठी सोयाबीन टाकायला. तर मकासाठी मका उपटल्यानंतर हे बघा माती वगैरे राहत नाही, चिकट काही झाली नाही माती, म्हणजे निघून जाते. त्यामुळे सोयाबीन पेरायला सोपं जाईल, एवढं काही ते चिकट जाणार नाही. तर सुरूच करायचं आहे आता, थोड्या वेळाने येणारच ट्रॅक्टर. तर सकाळपासून पावसाचं वातावरण आहे, असं वाटतं येतो काय येतो काय, पण पाऊस काय आला नाही. हे बघा पूर्ण याच्यामधली थोडी थोडी जी मोठी मोठी मका होती ती उपटून घेतली. कालपासून उपटीत होतो, तर काल पण थोडीशी घातली आणि आज पण थोडी घातली. तर चला मी गाईला मका पण घेऊन जाते. ते एक कवळी घेऊन गेले घरी. आमचा छोटा शेतकरी चारा घेऊन आला होता मस्त. तर तो काल आला होता सुट्टीवर, कारण की शनिवार रविवार होता आणि काल कार्यक्रम पण होता, त्याच्यामुळं आज परत जायचंय. शाळा येणार आहे का ना आज तुला? बरं. तर चारा घेऊन आला होता त्याच्या दादांसोबत जाऊन तो ना. बाय कर. अरे बघा गाय मस्त खाऊ राहिली आता मका, आणि तिचं तब्येत पण मस्त झाली, कारण की एवढ्यामध्ये ना खाणं चांगलं झालं आहे त्यांना. बागेमधून पण दोन दोन तीन तीन वजे आणून टाकतोय, त्यामुळे ते पण चांगले लागू राहिले. गवत पण बागेतलं निबर होतं त्यामुळे, आणि घास पण आता चांगला फुटलाय. पाऊस गेल्यामुळे वाढ पण चांगली होते घासाची. तर कांदे भरायचं पण आज आपलं काम चालूच आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर हे बघा सोयाबीन पेरणीसाठी आलाय ट्रॅक्टर, तर त्यामागे लगेच खात पण मारून घेते. खात मारण्यासोबत लगेच ट्रॅक्टर पण सुरू आहे. तर खात पंधरा पंधरा टाकतोय आपण.
तर इकडची झाली आता निंदल्याची, भारी दिसते. हे बघा, तर गवतामुळे एवढी सुट सुट्टी दिसत नव्हती, आता भारी दिसते इकडची पण. आणि इकडचे जे आहे ते बाकी एवढं राहिले आता पेरणीचे दोनच गरके झाले आता. आता वाजले चार. गायांचं पण आवरून गेलं मका टाकल्यामुळे. काही कांदे खराब निघाले ते पण खाऊन घेता गाया. गायांचं काम होऊन जाते. बघ चाळीमध्ये पण आपलं कांद्याचं काम चालू आहे. तर हे बघा जवळपास पेरायचं होतच आलंय. मोसम इतका मस्त झालाय, हे बघा वातावरण इतकं भारी झालंय. इथून आपला फार्म हाऊस दिसतोय बघा जवळून, रस्त्याच्या ह्या बाजूने, समोरचं आपलं शेत त्याच्या बाजूने, आणि आपली कांद्याची चाळ आहे त्याच्या उन्हाचा विषयच येत नाही. हे बघा लिंबाची झाडं वगैरे इतके मस्त झाले त्याच्यावरती सावली पडायला. तर इकडे पण एक छोटंसं झाड आहे लिंबाचं, ते पण जर मोठं जर झालं तर चाळीवर इतकी सुंदर अशी सावली पडेल उन्हामध्ये असल्यावर. हे बघा झाडं वगैरे मस्त झाले, हिरवं हिरवं. तर इकडं पण आता सगळं पावसाळ्यामुळं हिरवं हिरवं भारी झाली सगळीकडे. इथे आमचं शेजारी आणि मंदिर इथून भर खूपच जवळ आहे. तर शेड समोरून देवीचं डायरेक्ट आपलं देवीच दिसते घरातून, दरवाजापासून. थोडं राहिलं आता पेरायचं. आणि खात पण मारायची झाली, एकच घमेलं राहिले मारायचं, तर कमी आलं, एक गोणी मारून दिली, एक घमेलं परत आणायला गेले ते शेडमध्ये. बघा बाहेर गेलं आता काम झालंय. आणि एवढे अजून बाकीचे थोडेसे खाली इथं पडलेले ते राहिले भरायचे, बाकी सगळं आवरून गेले. पसारा वगैरे पण आवरून गेला. जो आपण चारा लावलेला होता चाळीमध्ये त्या बाजूने कांदे गोलटी त्या बाजूने जाऊ नये मोठ्या कांद्यांमध्ये, तो पण काढून घेतला. आणि खराब कांद्यांचा पण गंज बाजूला घालून दिलाय. आणि इकडे कॅरेट एवढे हे बघा एवढे भरले आज, भरपूर असे कॅरेट भरले गेले आज गोलटीचे. हे बघा कांदे चांगला आहे. तर खराब निघाले ते लगेच शेडमध्ये टाकून दिले, आणि जास्तच खराब निघाले ते इथं टाकून दिले, गंज मारून दिला त्याचा. आणि कॅरेट कमी आले होते तर चटईवरती पण गंज मारला, कमीच आले होते दोन, तरी उद्याच्या याला चार पाच कॅरेट लागणारच आहे पुढचं जे भरायचं आहे त्याच्यासाठी.
तर बारीक बारीक लाल मुंग्या खूप निघाल्या होत्या तिथे चाळीमध्ये, भरायला खूप अडचण येत होती आज, त्यामुळे थोडंसं, नाहीतर तेवढं होऊनच गेलं असतं, पण मुंग्यांमुळं टाईमपास होतो, बाकी काही नाही. तर आज आपलं सोयाबीनचं पण काम होऊन गेलं. आता फक्त नॉर्मली सोयाबीनवरती थोडासा पाऊस जर आला तर बीवरती यायला लगेच त्याला मदत होईल. तर बघू आता पाऊस नाशिकला आई बोलली आज जोरात असं चालू आहे, सकाळपासून चालू होता, दुपारी पण चालू होता, दोन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत. तर उघडला आता, फोन आला होता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, पर्यंत बाय बाय.